आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
धुळ्यात प्रथमच एमडी ड्रग्जची मोठी कारवाई, तब्बल सतरा लाखांचा मुद्देमाल पोलिसांनी केला जप्त. धुळे येथे स्थानिक गुन्हे शाखेने आज धुळे शहरातील मोहाडी परिसरात एमडी ड्रग्जवर मोठी धडक कारवाई केली. या कारवाईत तब्बल सतरा लाख पन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला असून या प्रकरणी दोन संशयित आरोपींना एका कारसह ताब्यात घेण्यात आले आहे. धुळे स्थानिक गुन्हे शाखेला मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा रचून ही कारवाई केली. धुळ्यात प्रथमच जप्त केलेला एवढ्या महागड्या एमडी ड्रग्जचा साठा नेमका कोणाकडे जाणार होता हे अद्यापपर्यंत समजू शकलेले नाही. सदरची धुळे स्थानिक गुन्हे शाखेने ही कारवाई केली असून कारवाईच्या तपासाअंती हे उघड होईल अशी माहिती पोलिसांनी यावेळी दिली. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
धुळे एलसीबीच्या टीमला अशी एक इन्फॉर्मेशन मिळाली होती की धुळे शहरामध्ये एम डी हा जो सिंथेटिक ड्रगचा प्रकार आहे हा एका ठिकाणी येणार आहे. त्या अनुषंगाने आपण फिल्डिंग लावली असता दोन इसमांना आपण ताब्यात घेतलेले आहेत. त्यांची नावं अशी आहेत की सय्यद अतिक सय्यद हा थर्टी सेवन वर्षाचा आहे, हा मालेगावचा राहणार आहे आणि मजहर खान युसुफ खान हा तेहतीस वर्षाचा आहे, हा राजस्थानचा राहणार आहे. या दोघांना आपण ताब्यात घेतल्यानं त्यांच्याकडनं जवळजवळ एकशे सहा ग्रॅमची एम डी हा सिंथेटिक ड्रग आपल्याला मिळालेला आहे. एक फोर व्हीलर गुजरात पासिंगची वाहन देखील आपल्याला त्यामध्ये मिळालेलं आहे. दोन मोबाईल फोन आपण जप्त केलेले आहेत. आता तांत्रिक त्याच्यामध्ये परीक्षण करून हा नेमका एम डी कोणासाठी इथं आला होता आणि त्याचा यूज काय होणार होता, या अगोदर किती ठिकाणी आपल्याकडे एम डी धुळ्यामध्ये आलेला आहे याचा तपास आपण करणार आहोत.
एकूण किती रकमेचा मुद्देमाल?
साधारणतः आता अकरा साडेदहा ते अकरा लाखाची एम डी आहे. कार वगैरे सगळं पकडून आपण साधारणतः सतरा लाखाचा मुद्देमाल याच्यामध्ये जप्त केलेला आहे.
हे कोणाकडे आलं होतं याच काही माहिती भेटलेली का?
आता आपण दोन्ही आरोपींना पी सी घेतल्यानंतर ते क्लिअर होईल की नेमका हा एम डी कोणासाठी आला होता आणि या अगोदर देखील किती वेळा तो आलेला होता, कारण राजस्थानचा देखील आरोपी आहे, गाडी देखील गुजरातची पासिंग आहे आणि एक जो मुख्य आरोपी तो मालेगावचा.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.